नमस्कार. आपल्या घरच्या शेतामध्ये आपण तीन ऑक्टोंबर या रोजी जे बियाणं टाकलं होतं कांद्याचं, याच्यावर आज आपण दुसरी फवारणी तणनाशकाच्या नंतर दुसरी फवारणी ही बुरशीनाशकाची घेत आहे. यामध्ये आपण बी एस एफ कंपनीचं मेरिऑन आठ एम एल प्रतिपंप, त्याच्यानंतर एक मायक्रोरायझा रूट गोल्ड म्हणून वीस ग्रॅम प्रतिपंप, त्याच्यानंतर एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कीटकनाशक म्हणून पंचवीस एम एल प्रतिपंप क्युराक्रॉन असं असं कॉम्बिनेशन आपण करून याच्यावर आज दुसरी फवारणी ही आपण घेत आहे. तर आपल्या का रोपामध्ये जे पीळ रोग येतो, त्याच्यानंतर या वा- ढगाळ वातावरणामुळे, त्याच्यानंतर सततचा पाऊस चालू असल्यामुळे याच्यावर येणारे जे मर रोग आहे हे कंट्रोल करण्यासाठी हे जे कॉम्बिनेशन आहे बी एस एफ कंपनीचं Merion plus mycorrhiza plus chelated micronutrient आणि एखादं कीटकनाशक असं कॉम्बिनेशन जर मारलं तर आपल्याला याचे उत्तम असे रिझल्ट येऊ शकतात. धन्यवाद.